एकंदरीत पाहिलेला जो हल्ला,
हे पहा, बारा दिवस होऊन गेले, बारा दिवस आमचे सत्तावीस निरपराध लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले, याला बारा दिवस होऊन गेले. आणि बदला काय घेतला तर रोज बातम्या येत आहे, या नाड्या आवळल्या, त्या नाड्या सोडल्या. बरं, एकवीस Youtube Channel बंद केले पाकिस्तानचे. पाकिस्तानच्या हायकमिशन मधले मधला स्टाफ, कर्मचारी वर्ग कमी केला. याला का बदला घेणं म्हणतात? याला बदला घेणं म्हणतात. तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? त्यांचे पक्ष फोडून टाकता, त्यांना तुरुंगात टाकता, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता, त्यांच्या कुटुंबाचा छळ करता, करता ना, बदला घेता ना, की आपला समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको, खतम करून टाकायचं. मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, हा हवाई काय हे बंद केलं, Youtube Channel, याला का बदला म्हणतात? सत्तावीस लोक मारला गेला, बदला कसा पाहिजे? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे, तिकडून तिकडे, मिठ्या मारतायत लोकांना. त्याला बदला घेणं म्हणत नाही. तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागताय, बदला घेतला, बदला घेतला. कसला बदला? काही घेतलेलं नाही. शांतपणे आनंदात सुखानं चालले. भीती वाटते मला या देशाची आता आम्हाला, की अशा प्रकारचे राज्यकर्ते त्या देशावर असतील आणि शत्रू इतका समोर माजलेला असेल आणि आमच्या बदल्याची पद्धत काय, ते Youtube Channel बंद करायचे आणि नाड्या आवळायच्या, बंद करा.
चुन चुन के मारेंगे करारा जवाब. काय वाटतं एकंदरीत कोणाला चुन चुन के एकंदरीत कोणाला त्यांना मारा?
अरे कुठे हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन कर मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही. बारा दिवस झाले तरी बदला घेतायत आणि आता युद्ध सराव करतायत, आता युद्ध सराव करतायत, युद्ध का सराव कर रहे हैं, इसे बदला बोलते हैं क्या? चलिए छोड़ो, और क्या है?
तर सामाजिक अ, न्याय खात्यातला निधी जो आहे तो
सर, लाडली बहन योजना जो है उसमें कहीं ना कहीं पैसों की कमी देखी जा रही है, जिसकी वजह से बाकी जो खाते हैं उनके पैसे को डाइवर्ट करके लाडली बहन के लिए इस्तेमाल किया जा रहा है। संजय शिरसाट।
लाडली बहन योजना लगभग बंद हो चुकी है, आप कितना रुपया देता है? सात सौ रुपया या पाँच सौ रुपया कितना है? आप पाँच सौ पर आया, पंद्रह पाँच सौ आया. चुनाव के प्रचार में इक्कीस सौ देने की बात की थी, की थी ना? अजित पवार बोलते मैंने कहा, मैंने मैंने तो नहीं कहा था, मी नाही बोललो होतो. कर्जमाफी मी नाही, मी कुठे बोललो? अहो सरकार तुमचं आहे ना, पण तुम्ही त्या सरकारमध्ये आहात, डेप्युटी सीएम आहात. आता प्रत्येक मंत्री म्हणतोय माझा पैसा, माझा पैसा. हा तुमचा पैसा कुठला? ते एक मंत्री आहेत, माझ्या खात्याचा पैसा वळवला. अहो लाडक्या बहिणींना दिला ना, तुम्हाला कशाला पैसा पाहिजे? लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे दिलेत म्हणून तुम्ही रडताय. त्याआधी कसे हसत होतात मतं पाहिजेत म्हणून. तुम्हाला पैसा आता माझा तुमच्या खिशातला पैसा वळवलाय का सरकारीच पैसा आहे? याचा अर्थ तुम्ही लाडक्या बहिणींनाही फसवताय आणि तुमचे जे सामाजिक न्याय विभागाचं जे कार्य आहे त्याची फसवणूक करताय. शेवटी सरकारनं चोऱ्या माऱ्या लांड्या लावाड्या करून निवडणुका जिंकण्यासाठी ही पाकिटमारी केली होती आणि आता ही पाकिटमारी करणं सोपं नाही. अजितदादा बसलेले आहेत तिथे खमके अर्थमंत्री. अजितदादा एक अर्थमंत्री म्हणून खमक्या माणूस आहे. आमच्या काळात आम्ही पाहिलेलं आहे ना. सतरा मे रोजी नरकातला स्वर्ग या माझ्या पुस्तकाचं प्रकाशन आहे. ते पुस्तक जे आहे माझ्या तुरुंगातले जे माझे अनुभव आहेत, सरकारने जे आम्हाला नरकात पाठवलं आणि नरकात पाठवून सुद्धा आमच्यासारखे अनेक लोक झुकले नाही, गुडघे टेकले नाही. आम्ही त्या नरकाला स्वर्ग मानला आणि त्यात राहिलो शंभर दिवसाच्या वर. त्याचे अनुभव आहेत, फार मोठं पुस्तक नसेल पण त्यातून लढणाऱ्यांना प्रेरणा मिळाली. देशासाठी, स्वातंत्र्यासाठी, लोकशाहीसाठी लढणारी जी एक पिढी आहे त्यांना जर काही मी प्रेरणा देऊ शकलो त्यातून, त्यासाठी मी पुस्तक लिहिलं. जावेद अख्तर प्रख्यात लेखक, कवी, पटकथाकार हे ते पुस्तकाचं प्रकाशन करतील. माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि माझे संसदेतले सहकारी साकेत गोखले, त्यांनाही तुरुंगात टाकलं होतं, ते या सोहळ्यामध्ये उपस्थित राहतील. आणि एक प्रेरणादायी सोहळा रवींद्र नाट्य मंदिरला सतरा मेला सायंकाळी सहा वाजता, आणि हा कार्यक्रम सगळ्यांसाठी खुला आहे, सगळ्यांसाठी.
तर राज ठाकरे निमंत्रण आहे का या विषयावर सर?
हा मी म्हटलं ना सगळ्यांना निमंत्रण आहे खुलं.
राज ठाकरे निमंत्रण आहे का?
ज्यांना ज्यांना या हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे, ज्यांना या लोकशाहीच्या रक्षणासाठी लढायचं आहे आणि ज्यांना भविष्यामध्ये कधीच या लोकांसमोर गुडघे टेकायचे नाहीये, त्या प्रत्येकाने यावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि आता त्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे.